नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला येथे स्थित जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथे परिचारिकांची एकमेव शासनमान्य संघटना महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूरची शाखा अकोला येथे उघडण्यात आली. येथील सर्व परिचारिकांच्या एकत्र शक्तीने पहिली कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. यावेळी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष माननीय श्री भीमराव चक्रे सर यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय अकोला येथील जिल्हा शाखा प्रमुख श्रीमती जया खांबलकर, जिल्हा सचिव श्री सतीश कुरतवार, जिल्हा कोषाध्यक्ष श्री मनोज चोपडे, जिल्हा संघटक श्री योगेश राणे, श्री उमेश कराडे यांच्यातर्फे माननीय चक्रे सर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच नवीन कार्यकारिणीचे स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना ही राज्यातील एकमेव शासनमान्य संघटना असून दोन हजार एकोणीस पासून सतत परिचारिकांच्या हिताचे काम करीत आहे. माननीय चक्रे सर यांनी आपल्या बोलण्यातून मार्गदर्शन करीत महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने माननीय खुल्लर साहेब यांच्या दालनात झालेले वेतन त्रुटी संबंधित मीटिंगचे इतिवृत्त सांगितले व सतत संघटनेतर्फे झालेल्या विशेष कामाची माहिती दिली. सतत लढा देणारे आमचे सर्व राज्य पदाधिकारी यांचे संपूर्ण परिचारिका संवर्गाकडून सर्व जाहीर आभार मानण्यात आले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी इर्शाद अहमद.